New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील वॉर्ड नंबर 13 मधील महादेवनगरमध्ये खुल्या भूखंडावरील विहीर बेकायदेशीरपणे मुजवली असून खुल्या भूखंडावर बेकायदेशीरपणे बांधकामही सुरू आहे. त्यामुळे सुधारित रेखांकनास दिलेली मंजुरी रद्द करावी, त्या भूखंडावर सुरू असलेल्या बांधकामावर कारवाई करण्याची मागणी महानगरपालिकेकडे केली असल्याची माहिती माजी नगरसेवक मोहन कुंभार यांनी पत्रकार परिषदेत दिली. येथील महादेवनगरमध्ये बिगरशेती रेखांकनास पालिकेनं 20 जुलै 2006ला हुकुमाने मंजुरी दिली आहे. या अंतिम रेखांकनात दोन ठिकाणी खुले भूखंड सोडण्यात आले आहेत. मात्र त्यापैकी भूखंडावर बेकायदेशीरपणे बांधकाम केले जात आहे, तर दुसऱ्या भूखंडावरील विहीर विना परवाना मुजवली आहे. 28 जानेवारी 2020ला पालिकेकडे हा मंजूर रेखांकन सुधारित करण्याचा प्रस्ताव सादर केला होता. 3 वर्षात अंतिम रेखांकनाचा सुधारित प्रस्ताव सादर करण्याचा नियम असला तरी तब्बल 14 वर्षांनी सुधारित रेखांकनाचा प्रस्ताव सादर केला आहे. त्यामुळे सुधारित रेखांकनाचा मंजूर करावे, बेकायदेशीर असून नियमाची पायमल्ली करणारे आहे. तसेच सुधारित रेखांकन मंजुरीसाठी सादर केलेल्या संमतीपत्रावर अनेक भूखंड धारकांच्या स्वाक्षऱ्या खोट्या, चुकीच्या आहेत. सुधारित रेखांकन करण्यामागचा हेतू नव्याने भूखंड तयार करून त्यावर सदनिका बांधून विकण्याचा आहे. त्यामुळे कालमर्यादेचे बेकायदेशीरपणे उल्लंघन करून सुधारित रेखांकनास दिलेली मंजुरी रद्द करावी, त्या भूखंडावर सुरू असलेल्या बांधकामावर कारवाई करण्याची मागणी महानगरपालिकेकडे केली असल्याचे कुंभार यांनी सांगितले.